नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नीलम रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला जर Nilam Recipe बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे, त्यासाठी 15 ते 20 मिनिटात होणारे मोदक बनवून दाखवणार आहे. मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, खसखस मी भाजून घेतली, 1 चमचा आहे. सुक्कं वाळलं खोबरं 1 वाटी आणि त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घेतली. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही अजून गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ हे बघा 1 वाटी घेतली आहे त्यासाठी, आणि हे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले. एवढ्या साहित्यात आपण बाप्पासाठी मोदक बनवणार आहोत. आता आपण हे सगळं साहित्य काढून घेतले. आता आपण लागणारं पारीसाठी पीठ मळून घेऊया. हे बघा, 2 वाट्या घेतलेले पीठ आपण आता स्वच्छ चाळून घ्यायचे. त्यात आपण चवीपुरतं मीठ घालणार आहे. आणि हे बघा, थंड पाणी घेतले, मिक्स करून घेऊ आणि मळून घेऊ. लागेल असं पाणी थोडं थोडं घालायचं.
हे बघा, पिठाचा गोळा मळून झाला आपला. आता मळे पीठ जास्त पण पातळ नाही करायचं. आता आपण त्याच्यावरती तुपाची धार घालून ते व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. तेल घातलं तरी चालतं. हे बघा, व्यवस्थित असं मळून घेतलंय आणि आपण ह्याला फक्त गव्हाचं पीठ आहे त्यामुळे आपण ह्याला 20 मिनटं झाकण ठेवून भिजत ठेवणार आहोत. हे बघा, पीठ भिजते आपलं, तोपर्यंत आपण हे सारणासाठी काढलेलं सामान मिक्स करून घेऊया. खोबरं, गूळ आणि खसखस. आता वेलची पूड टाकली तरी चालती. हे असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकदा नक्की असे मोदक करून बघा तुम्ही, झटपट आणि पटकन होतात. मोदकासाठी आपले सारण तयार आहे. हे बघा, 20 मिनिटं झालेत, आपलं पीठ छान भिजलंय. आता आपण मोदक करायला घेऊया. मोदकासाठी पीठ घेते चाळून पारी लाटायला. 15 ते 20 मिनिटात हे मोदक होतात. हे बघा, हातावरती चांगलं मळून घ्यायचे असं व्यवस्थित. हे बघा, असे पातळ लाटायची, नाही तर काय होतं खाताना पीठ पीठ लागतं. त्यात आपण सारण भरूया. 2 चमचे सारण घातलं मी. हे बघा, अशा कळ्या काढायच्या.
असं गोल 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 असं गोल फिरवून घ्यायचं हलक्या हाताने आणि वरती एक्स्ट्रा असं पीठ आहे ना ज्यादा ते असं काढून घ्यायचं जरा आणि पुन्हा त्याला सेप द्यायचं, म्हणजे खाताना काय होतं पीठ लागत नाही. हे बघा मस्त असं मोदक आपला तयार झाले. तुम्ही साईज तुम्हाला जर छोटे पाहिजे असले, ह्याच्यापेक्षा छोटे पाहिजे असले तर अजून छोटे बनवू शकता. आता असेच पूर्ण मोदक बनवून घेऊयात. बघा काय मस्त मोदक झालाय. हे बघा थोडं असं पीठ लावायचं, जास्त पीठ लागत नाही कारण पीठ आपण जास्त पातळ मळलं नाही, असं पीठ मळलं ना म्हणजे जास्त पीठ लागत नाही म्हणून आपल्याला टाकायला. परत ते हे बघा मोदक आपले करून तयार आहेत. आता आपण मोदक उकडण्यासाठी ठेवूया. मी काय केले, मोठं पातेलं नाहीये त्या चाळणीच्या साईजचं, म्हणून मी कुकर घेतलाय. कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातले, त्याच्यावरती चाळण ठेवूया आणि मोदक चिकटणार नाही म्हणून चाळणीला आपण हे तूप लावून घेऊ. सगळीकडे असं व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक चिकटत नाही. आता हे मोदक आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊ.
आणि थोडं प्रत्येक मोदकाच्या मध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं, एकाने चिटकून नाही द्यायची अशी. हे बघा, उकडीसाठी मोदक आपले तयार आहेत. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवू. हे बघा, 15 ते 20 मिनिटं झालेत. आता आपले मोदक झालेत का बघूयात. बघा, मस्त झालेत मोदक. झाले कसे चेक करायचे, असे हाताला चिकटणार नाही, असे दाबून बघायचे, हाताला अजिबात चिकटत नाही. आता आपण काढून घेऊयात. बघा, अजिबात खाली चिकटलेले नाहीत, किती मस्त झालेत मोदक. हे बघा, मोदक काढून घेतलेत आपण, बाप्पासाठी तयार आहेत आपले मोदक. आता आपण त्याच्यावरती तुपाची धार घालूया. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मोदक फोडून बघूयात कसं झालंय, तुम्हाला दाखवतो. बघा काय मस्त झालंय, हे बघा.